आज शाळेच्या डब्यासाठी मोड आलेल्या कडधान्यांपासून पौष्टिक असा पदार्थ बनवलेला आहे. कारण जी आपली लहान मुलं असतात, नर्सरी, ज्युनियर, सिनियर के जीला जाणारी असतात, ते असंही कडधान्य खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी आजची recipe खूप परफेक्ट आहे. आपली जी लहान मुलं असतात ना, जी nursery, junior K G, senior K जीला जाणारी असतात, त्यांच्या आईंना त्या मुलांना रोज डब्यामध्ये काय द्यायचं हा नेहमीच प्रश्न सतावत असतो. पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण आजची recipe ह्या मुलांसाठी परफेक्ट recipe आहे. त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा, कारण आज मस्त असा मोड आलेल्या कडधान्यांपासून डोसा बनवलेला आहे. आता ही मुलं कडधान्य खायला कंटाळा करतात, त्यामुळे चपाती भाजी त्यांना आवडतच नसते डब्यामध्ये. मग आता अशा प्रकारे कडधान्य आपण त्यांना खाऊ घालणार आहोत. त्यामुळे आजची recipe खूप मस्त आहे, सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे अर्धा कप मोड आलेले मूग. मुगांना मस्त मोड आलेले आहेत. अर्धा कप मोड आलेली मटकी घ्यायची आहे. चणे सुद्धा घेतलेले आहेत, पण चण्यांना खूप मोठे असे मोड नाही आले, छोटे छोटेच मोड आलेले आहेत. आणि त्यानंतर एक कप भिजवलेला तांदूळ घालायचा आहे बाइंडिंगसाठी. तांदळामुळे बाइंडिंग खूप छान येते. आता यामध्ये घालायचा आहे छोटासा आल्याचा तुकडा, थोडासा बारीकच कापून घालायचा म्हणजे व्यवस्थित वाटला जाईल. आणि कोथिंबीर घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि जसं आपण डोशाचं बॅटर वाटतो नाही का, तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी मिक्सरमधून वाटून घेते. तर घेतलेलं सगळं कडधान्य वाटून झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये थोडासा रंग चांगला यावा म्हणून पाव चमचा हळद घालायची आणि हातानेच आपल्याला एक तीन ते चार मिनिट मस्त असं फेटून घ्यायचं आहे. एकाच डिरेक्शनला शक्यतो फेटून घ्यायचं म्हणजे बॅटर चांगलं फुललं जातं. मस्त असं पाच मिनिट तरी मी छान असं फेटून घेणार आहे. चांगलं फेटून झाल्यानंतर मग काय करणार, यावर झाकण ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिट मुरत ठेवणार. पीठ मुरत ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. चटणीसाठी ओलं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे मी आपली भाजलेली डाळ घालून घेणार. चवीप्रमाणे आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची, सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर वाटलेली चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता याला छान असा तडका देऊया. तडका वाटीमध्ये तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, एक चमचा उडीद डाळ. उडीद डाळीमुळे चटणीला चव अप्रतिम येईल. पाव चमचा हिंग घालायचा आणि त्यानंतर चुरचुरीत हा तडका चटणीवर ओतायचा आणि लगेचच झाकण लावायचं, म्हणजे तडका जो आहे तो चांगला चटणीमध्ये मुरला जाईल. आता एवढं करेपर्यंत आपलं पीठ पण छान असं फुललेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला मी दाखवते. जसं आपण डोशाचं बॅटर ठेवतो ना, डोशाचं पीठ ठेवतो, तसंच आपल्याला हे पीठ ठेवून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही सुरुवातीला, कारण हे नंतर नंतर पातळ होत जातं.
नॉनस्टिक पॅन घ्या किंवा मी भिडं वापरलेलं आहे. भिड्याला थोडंसं तेल लावलं आणि मस्त असा हा डोसा पसरवून घेतलेला आहे. वरून थोडंसं तूप सोडायचं आणि एक मिनिटभर झाकून ठेवायचं, कारण कडधान्य आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. मिनिटभरानंतर झाकण काढलं आणि खालची बाजू अगदी व्यवस्थित भाजलेली आहे. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा, खूप फास्ट गॅस ठेवायचा नाही. आणि सहज उचलला जातोय बघा, अगदी सहज उचलला गेला आणि दुसऱ्या साईडने पण छान असा मस्त खरपूस भाजल्यानंतर रंग पण काय अप्रतिम आलेला आहे बघा. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला एक सेम डोसा करून दाखवते. बॅटर म्हणजे पीठ घालून घ्यायचं तव्यावर आणि अलगद पळीने असं सगळीकडे गोल करून घ्यायचं आणि मग यावर घालायचं आहे थोडंसं तूप. तूप घातल्यामुळे चव अप्रतिम येते, त्यामुळे तूप थोडंसं मी घालून घेतलेलं आहे. तूप घालून झालं की मग ह्याला मिनिटभराची वाफ द्यायची, म्हणजे कडधान्य आतलं सगळं शिजेल व्यवस्थित. तर झाकण लावून ठेवूया आपण मिनिटभर आणि त्यानंतर झाकण काढायचं. खालची बाजू अगदी व्यवस्थित भाजली की याला व्यवस्थित साईडने लूज करायचा आहे आधी आणि मग परतवून दुसऱ्या बाजूला भाजून घ्यायचं आहे. स्लो टू मीडियम गॅसवर सगळे डोसे मी अशा प्रकारे भाजून घेणार आहे आणि तुम्ही बघाल तर रंग किती अप्रतिम आलेला आहे. चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि चटणीबरोबर सुद्धा अप्रतिम लागतील. त्यामुळे मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी खूप पौष्टिक अशी recipe आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी काय, एरवी रोजच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा असा पदार्थ करून खाऊ शकता. तयार केलेल्या चटणीबरोबर हे गरमागरम डोसे सर्व करायचे आहेत, तुम्हाला एन्जॉय करायचे आहे आणि recipe कशी झालेली आहे पटकन कमेंट करून सांगायचे आहे. तर मग recipe कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.